उद्धव ठाकरेंकडून आणि शिवसेनेकडून येणारी पहिली जी यादी असते ती यादी उद्धव ठाकरेंसाठी शंभर टक्के जिंकणारी यादी असते. अशाच प्रकारच्या उमेदवारांची पहिली लिस्ट सध्या आपल्यापर्यंत पोहोचते आहे. उद्धव ठाकरे या नेत्यांना उतरवणार विधानसभेच्या रिंगणात, बघूया सविस्तर. मित्रांनो, पहिलं नाव येतंय ते संजय कदम. दापोली विधानसभेतून संजय कदम यांना उद्धव ठाकरे रिंगणात उतरवत आहेत. रामदास कदमांचे पुत्र सिद्धेश कदम यांच्या विरोधात त्यांचा विजय पक्का मानला जात आहे. दोन वर्षामध्ये त्यांनी केलेली कामे यालाच अनुसरून उद्धव ठाकरेंनी रामदास कदमांना राजकारणातून बाद करण्यासाठी सध्या यांना उभं केलं आहे. मित्रांनो, हा विजय पक्का मानला जात आहे. आपणास काय वाटते? त्यानंतर दुसरं नाव येते ते म्हणजे राहुल पाटील परभणी. राहुल पाटील उद्धव ठाकरेंसोबत निष्ठावान राहिलेले हे मराठवाड्याचे दुसरे आमदार. तेव्हा राहुल पाटील यांची देखील आमदारकी आता उद्धव ठाकरेंनी पक्की केली असून त्यांचा परभणी शहरातून हा रेकॉर्ड ब्रेक विजय होईल असं सध्या उद्धव ठाकरेंना कळवण्यात आलं आहे. त्यानंतर तिसरं नाव येतं ते म्हणजे अंबादास दानवे. सध्या शिवसेनेचे विधान परिषदेचे नेते असलेले अंबादास दानवे यांना उद्धव ठाकरे विधानसभेच्या रिंगणात उतरवत आहेत. ठाकरेंसाठी हा नेता नक्कीच इथे विजय प्राप्त करून देऊ शकतो असा ग्राउंड रिपोर्ट सांगतोय. त्यामुळे इथे देखील ठाकरेंचा विजय पक्का मानला जात आहे. वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व. वांद्रे पूर्व हा विधानसभा उद्धव ठाकरेंचा पहिल्यापासूनच बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यात गेल्या दोन हजार एकोणीसला हा बालेकिल्ला काँग्रेसने जिंकला होता, परंतु आता वरुण सरदेसाई यांना हा बालेकिल्ला जिंकण्यासाठी पुन्हा मैदानात उतरवले जात आहे. पुढचं नाव येते वैशाली पाटील. पाचोरा विधानसभेतून वैशाली पाटील यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी फिक्स मानल्या फिक्स झाल्याचं मानलं जात आहे. किशोर पाटील त्यांच्या बंधूंविरोधात त्या निवडणूक लढतील. हा विजय त्यांच्यासाठी सोयीस्कर असेल असा तेथील ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. ते तेव्हा हा देखील आमदार ठाकरेंना मिळू शकतो. पुढचं आहे ते सत्यजित पाटील शाहूवाडी. कोल्हापूरमधून सत्यजित पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. ज्ञानेश्वर पाटील परांडा विधानसभा हे देखील सध्या उद्धव ठाकरेंचे निष्ठावान आमदार आहेत. हे दोन्ही आमदार उद्धव ठाकरेंना निष्ठावान असल्यामुळे सध्या तानाजी सावंत यांच्या विरोधात ज्ञानेश्वर पाटील यांना उभं करण्याची शक्यता आहे. तेव्हा यांचाही विजय इथून पक्का मानला जात आहे. पुढचे आमदार आहेत केदार दिघे ठाणे. आनंद दिघेंचे पुतणे असणारे केदार दिघे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या विरोधात उद्धव ठाकरे ऐनवेळी निवडणूक लढवण्यासाठी उतरवतील. हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणारा ठाण्याचा या भागात आनंद दिघेंचे पुतणे सध्या केदार दिघे यांनी जोरदार तयारी केली आहे. हा देखील इथे मोठ्या लढतीचा बालेकिल्ला मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं स्नेहल जगताप, महाड विधानसभा. भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप यांचं नाव सध्या फिक्स मानलं जात आहे. भरत गोगावलेचा कोणत्याही परिस्थितीत पराभव करायचा आहे असं ठाकरेंनी ठरवलं आहे. त्यामुळे स्नेहल जगताप या महाडच्या नगराध्यक्ष यांना काँग्रेसमधून शिवसेनेत आयात करून त्यांना उमेदवारी देण्याचं ठरलं आहे. त्यामुळे हा देखील ठाकरेंसाठी विश्वासदर्शक विजय आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे अद्वैत हिरे, मालेगाव विधानसभा. दादा भुसेंच्या विरोधात अद्वैत हिरेंना उतरून ठाकरे नवीन डाव टाकणार आहेत. तेव्हा दादा भुसेंच्या अडचणी आतापासूनच वाढलेल्या आहेत. दादा भुसेंचा पराभव होऊ नये म्हणून अद्वय हिरे यांना आतमध्ये टाकलं असा आरोप संजय राऊत यांनी केला होता. मात्र आता अद्वैत हिरे बाहेर आलेत. मित्रांनो, आपणास काय वाटते? आपले प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.